हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? ब्लॉग टाकणं, व्हिडिओ टाकणार नव्हते आता, पण म्हटलं चला एक व्हिडिओ टाकूया म्हटलं. 2 दिवस तर नाहीच आहे व्हिडिओ. सगळेजण वाट बघत बसतात व्हिडिओची. तर जेवण मी काहीच नाही केलं आहे. जेवण सगळ्यांची कमेंट येते, जेवण बनवलं का? तर जेवण नाही बनवलं आहे. थोडीशी वरण आहे, थोडासा भात आहे, तरी दोघंजण खातील दोन्ही मुलं. आणि मगाशी वडापाव खाल्ली नव्हते. आता 7-8 वाजता वडापाव दोघांनी खाल्ले नव्हते दोघांनी. आणि माझी तब्येत बरी नाही आहे, तर मी आत्ताच दवाखान्यातून आली, 2 इंजेक्शन घेतले. इथं दुखत होतं, नंतर इथं दुखता दुखता पाठीत दुखायला लागलं. पाठीत दुखता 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 थोड्या वेळाने पण कमरेत आलं. कमरेत दुखून दुखून बरोबर वटीपोट दुखायला लागलं. मग म्हटलं नको बाबा, चला म्हटलं दवाखान्यात जाऊन यावं म्हणून दवाखान्यात जाऊन आले. तर डॉक्टरने सांगितलं वाताचा त्रास आहे, वातामुळे तसं होतं आहे असं म्हणायला लागले. आणि संभवला पण बरं नाही, त्याला पण आणलं दवाखान्यातून. त्याला म्हटलं चल तू पण ये दवाखान्यातनं म्हटलं, म्हणून त्याला पण दवाखान्यातून आणलं बघा आत्ताच. तर तुमचं झालं का सांगा सगळ्यांचं जेवण? आणि बघा आमच्या इथं विकायला, म्हणजे तिथं विकायला बसली होती मी सकाळी गेली होती तिकडं ना, तिथं विकायला बसली होती. छान अशी टोपली आहे बघा, खूप छान वाटते म्हणून मी आणली होती. म्हणजे कशालाही होईल अशी भाजी, <laughs> व्हिडिओ बनवायला पण होते आणि ह्याला पण होईल आपलं, नाही का, कशाला ते भाकरीला वगैरे पण. मगाशी धुवून ठेवलं हिला, खूप छान अशी आहे. तर आता म्हटलं चला म्हटलं बघा वरण आहे सकाळचं, दुपारचं दुपारीच केलं आहे. हिला देते पिल्लूला जेवायला, म्हणजे पिल्लू झोपून जाईल. गॅस बंद आहे वाटतं खालनं. तर तुमचं सगळ्यांचं जेवण झालं की सांगा. काय तुम्ही पण सगळ्यांनी काळजी घ्या तब्येतीची, मेन म्हणजे, कारण की वातावरण सध्याचं वातावरण खूप खराब आहे, त्यामुळे तुम्ही पण काळजी घ्या तब्येतीची सगळ्यांनी. जिकडं तिकडं तब्येत सगळ्यांच्या बिघडल्यात बघा. आता पहिली माझी पिल्लू आजारी होती, नंतर संभव दोनदा आजारी पडला बरं का, ह्या महिन्यातच दोनदा आजारी पडला. आणि मी माझं घसा वगैरे आता अचानक दुखायला लागलं, म्हणजे हे सगळं पाठीत दुखायला, हे दुखायला लागलं, परत इकडं पाठीत दुखायला लागलं, परत कमरेत दुखायला लागलं. म्हटलं असं काय व्हायला लागलं आहे? तरी मी चालते पुढं हिला घेऊन बरं का, हातात पिशव्या हिला घेतले, पाऊस चालू, छत्री पकडले आणि हिला घेऊन चालले चालले चालले, तरी पण पुढं चालताच येत नव्हतं मला, एवढं दुखत होतं, तरी चालत होते मी.
घरी आले, किराणा वगैरे भरला, आराम तर नाहीच केलं, लाईव्ह थोडीशी घेतली आणि म्हटलं चला म्हटलं. आता पण मी बोलते ना, आता पण मला चक्कर येते बघा. पण म्हटलं नाही बाबा, गेला पाहिजे दवाखान्यात पण, म्हणून मी गेले दवाखान्यात. दोन डॉक्टर इंजेक्शन दिली दोन, आणि डॉक्टर म्हटले वाताने त्रास होतोय तुम्हाला, गोळ्या वगैरे घ्या. मग गोळ्या वगैरे दिल्यात मेडिकलमधून, संभवला पण दिल्यात आणि मला पण दिल्यात गोळ्या. व्हिडिओवर बनवता पण बनवायला पण होईना, एवढा त्रास होतोय, काय सांगायचं. तर बघा हाही भात आणि वरण भात थोडंसं ते खातील. मग अशीच वडापाव दोन खाल्ले नाही त्यांनी दोघांनी, पिलून एक खाल्ला नाही, संभवने 1.5 वडापाव खाल्लेला आहे. मी तर नाही जेवण करणार आहे, जेवण करण्याची इच्छा पण नाही मला. या दोघांसाठी देते आता जेवायला, काय करणार. भाजी आणायला गेली तर भाजी पण नाही काय आणली, काय वाटतं घेते. आता बोलायची पण नाही नाही माझ्यामध्ये बरं का, कॅपॅसिटी नाही, एवढं सांगते तुम्हाला. खूप म्हणजे खूप मी ही झाली, थकल्यासारखं झालं एकदम मला, एकदम थकल्यासारखं झालं. म्हणजे असं अवसान नाही अंगात, अजिबात अवसान नाही आहे बघा, ताकद नाही आहे मला कसलीच. आता ही किती खाते काय माहीत, थोडंसंच खाईल, उगाच एक घास खाईल, पण लय पिलूचे नाटकं बरं का प्रणवीचे. तर कमेंटमध्ये पण सगळेजण म्हणजे आता सगळे माझे भाऊ आहेत, बहिणी आहेत, तर विचारतात पिल्लू पिल्लू, आम्ही पिल्लू म्हणतो म्हटलं पिल्लू पिल्लूच लोकं म्हणतात. तर कमेंटमध्ये बऱ्याच जण असं म्हणतात पिल्लू कोण, पिल्लू तुला म्हणतात का पिल्लू. तर मित्रांनो माझी छोटं बाळ आहे हे बघा, हिला सगळेजण पिल्लू म्हणतात बरं का, लाईव्हला कमेंटमध्ये सगळे हिला पिल्लू म्हणतात, छोटी आहे म्हणून. तर जरा बोलताना कमेंट करताना भानावर राहून कमेंट करत जा आणि भानावर राहून बोलत जा बरं का, की समोरच्याला मनाला लागेल, काय होईल काय नाही याचा विचार करा बरं का. नुसते तोंडाला येईल ते बोलत जाऊ नका मित्रांनो. माणूस आहे, प्रत्येक माणसाला आजार आहेच बरं का, प्रत्येक माणसाला आजार आहे, कुणाला देवाला चुकला नाही आजार, माणसाला काय चुकणार आहे सांगा बरं. तर कोणी कुणाला हसू नका आणि कुणी कुणाचा हसं करू नका. तुमच्या आयुष्याचा हसं झालं तर काय कराल. हे बघा हिला आता भात भरवायला घेते आणि मग ते मोठ्या पिल्लाला देते. <laughs> आधी बारक्या पिल्लाला भरवते आणि मग मोठ्या पिल्लाला. मोठा पिल्लू तिकडे बसलाय. हे बघा हिचं असं आहे, 2 मिनटं नाही खाल्लं की पाणी, एक घास खाल्ला नाही की पाणी, तर एकच घास खाल्ला नाही बघा तरी पाणी लगेच. तर आता लाईव्हचा हे व्हिडिओ का बनवत आहे म्हणून मी त्या हिला आता भरवते, नाही तर खाली बसून भरवत असते.
बरं का, तुम्ही पण तुमच्या मुलांची, तुमची सगळ्यांची काळजी घ्या, कारण की आता जे वातावरण आहे ना खूप चेंज झालं आहे. आज त्या दिवसभर पाऊस होता बघा, दिवसभर बरं का. तर सगळ्यांनी आपापली आपल्या मुलांची स्वतःची पण काळजी घ्या, स्वतःच्या तब्येतीची पण जपा जपा. आम्हाला तर वेळच भेटत नाही कसलाच, काय सांगायचं. ही बघा, ही प्रत्येक घासाला पाणी मागते. हसायचं. मस्ती तर एवढी आहे ना बाबा, काय सांगायचं नाही, एवढीशीच आहे बाबा. खूप म्हणजे खूप मस्ती बघा, खूपच मस्ती आहे बरं का हिला, खूप मस्ती करते आहे की नाही? मस्ती करते की नाही तू? खाली बस, शांत शांत बस, मस्ती नाही करायची, मस्ती नाही करायची. हां, मस्ती करायची नाही. आपण जसं बोलू ना, जेवढं आपण बोलू तेवढं ते बोलणार, असं आहे. सगळं बोलते, अवघड अवघड शब्द सगळं बोलते बरं का, सगळं. प्रत्येकाला नावाने आवाज मारते का बस. एवढं वैताग देते ना मला, प्रत्येक गोष्ट उचलायला लागते मला, प्रत्येक गोष्टी उचलायला, काही म्हणजे काहीच ठेवायचं नाही हाताखाली तिच्या. आणि सगळ्यांना नावाने आवाज मारते, सगळ्यांना बरं का. त्याला संभव म्हणते ना, त्याला पण संभव म्हणते बघा, आहे का? भावाला पण संभव म्हणते, बाय म्हणते तुम्हाला. लय लय म्हणजे लय, सगळे गुण आहेत, सगळे चांगले गुण आहेत, सगळे लवकर लवकर बोलायला शिकले. कोण नाही काकू दिसली, कोण काकी नाही दिसली, कोण काका नाही दिसलं, काका, काकी, दादा, दीदी, सगळ्यांना आवाज मारते, आहे की नाही? माझी प्रणवी लय हुशार आहे, गुड गर्ल आहे, की नाही? हो की नाही? हो म्हण, हो ना, गुड गर्ल आहे की नाही? काही स्वयंपाक केला ना की टेस्ट तिला लागली नाही की छान म्हणते, छान आहे मम्मा, छान आहे, आहे की नाही? छान कसं आहे दाखव, छान कसं आहे, कसं दाखव बरं छान, असं हात करून दाखव, छान कर, छान करून दाखव. <laughs> बघितलं का कशी आहे? दादाला जेवायला द्यायचं ना, द्यायचं ना, हो की नाही? दादा नाही द्यायचं बघा, आहे का? नाही द्यायचं का दादा जेवायला? नाही द्यायचं? मम्मा कुणाची आहे? कुणाची आहे बघा, तुझी? माझी आहे. त्याला म्हणते, तो मला ना मम्मा माझी आहे, तर ती म्हणते मम्मा माझी आहे, अशी म्हणते मम्मा माझी आहे, है की नाही? कोणाची मम्मा? माझी. दादाची नाही मम्मा? मम्मा दादाची नाही का? नाही नाही म्हणते बघा, लय डॅम्बिस.
ते नाही घ्यायचं, ते नाही घ्यायचं. चल पटपट. तर चला मित्रांनो, तुमचं जेवण झालं की नाही नक्कीच सांगा आणि प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा व्हिडिओला. आणि व्हिडिओ कसे टाकायचे काय कसं तर तुम्ही नक्कीच सांगा आणि माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा. आता पावसातून कसं बाहेर व्हिडिओ मोठमोठे टाकता येत नाही मला. हिला घेऊन म्हणजे छत्री हातात असते, मोबाईल हातात आणि हिला इथे ही पण एका हातात असते, त्यामुळे पकडायला खूप हात दुखतात, अवघड होते. त्यामुळे बाहेर जाऊन व्हिडिओ टाकता येत नाही. मुलांचं कसं तरी हाताने चालते आणि गाड्या येतात रस्त्याने, त्यामुळे खूप अवघड जाते बघा. खूप म्हणजे खूप अवघड जाते हिला पकडणं. ही रस्त्याने पळते ना, एवढी पळते ना तर काही विचारू नका. मग ते व्हिडिओ लक्ष राहत नाही माझं, सगळं लक्ष माझं हिच्याकडं असतं, माहिती आहे का. कारण की गाडीवाले आले तरी गाडीवाले ओरडणार आणि गाडीवाले कसे पण गाड्या असतात रस्त्याने, त्यामुळे खूप भीती वाटते. त्यामुळे मी व्हिडिओ रस्त्याने करायला मागत नाही अजिबात. बस संपलं संपलं. चला तर मित्रांनो, बाय बाय. तुम्ही पण तुमची काळजी घ्या सगळ्यांची. जेवण बिवण करा मस्त निवांत झोपा वगैरे आणि मेन तब्येतीची जास्तीत जास्त काळजी घ्या. तर बाय बाय, भेटूया परत नंतरच्या ब्लॉगमध्ये आणि सपोर्ट करा मला. मेन म्हणजे तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला, सपोर्ट करा बरं का. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी प्लीज सपोर्ट करा, होईल तेवढा सपोर्ट करा. माझ्याकडून काय चुकत असेल काय असेल तर माफ करा मला आणि प्लीज सपोर्ट करा सगळ्यांनी. तर चला बाय बाय, भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.